दिलीप बाळकृष्ण गावडे. मी आत्ता नुकताच सेवानिवृत्त झाले विभागीय आयुक्त म्हणून. मराठवाडा विभागाचे विभागीय आयुक्त होतो मी. आणि आता हे आमचे गुरुजी आणि ह्या मंडळींनी आम्हाला महारुद्र करण्यासाठी कुटुंबाचं आणि आपल्या परिसराचं सुखशांती, आरोग्य, संपदा आणि सर्व गोष्टींसाठी त्यांनी महारुद्र करणं आम्हाला सूचित केलं होतं. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी महारुद्र आपल्या कालभैरव जे जागृत देवस्थान आहे आपल्या गावचं, त्याच्यासाठी महारुद्राचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
बोल नमः पार्वती काशी विश्वेश्वर महादेव की जय. काळभैरवनाथ महाराज की जय. शास्त्राभ्यास नको स्तुते पडू नको तीर्थासी धावू नको योगाभ्यास नको व्रते बघू नको तीव्रे तपेती नको काळाचे भयमानसी धरू नको दुष्टाचे सांगू नको त्याची या स्मरणे पतित धरणी तो सोडू नको. नमः पार्वती हरे हर हर महादेव. ओम नमः शिवाय.
सांग भले.
रुद्र अवतारी म्हणजे तिथे नाथजी आलते बघा, रविनाथजी बघा, या नाथांच्या भूमीमध्ये मंदिर आहे. म्हणजे तुम्ही समस्त ग्रामस्थ लोक फार पुण्यशाली आहात. पूजली यानी तीर्थानी तानी तीर्थानी सागरे सागरे सर्व तीर्थानी ब्राह्मण पादस्य लक्षणे. आज एवढे ब्राह्मण आले आहेत, ब्राह्मणाच्या अंगठ्यामध्ये 33 कोट निर्माण होतात आणि तोच ब्राह्मण तुम्हाला आज रुद्र आणि महारुद्राचा जो गुरुजी भरत आचार्य गुरुजी आहेत त्यांच्या सानिध्यामध्ये हा कार्यक्रम, सगळे वेदमूर्ती सगळे पाठशाळेत शिकून आलेले आहेत, काय सगळ्यांनी अभ्यास केलेला आहे आणि रुद्र याचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्यावा हे शिवभक्ती म्हणून तुम्हाला सांगत आहे. आता कुठल्याही प्रकारचा आकार नाही, त्याचे कोणी आई वडील नाही, काय नाही. शिव म्हणजे ओंकार बिंदू आहे, त्याला रुद्र म्हणतात. रुद्र याचा अर्थ जीव, म्हणजे या सृष्टीमध्ये जे ब्रह्माने जीव निर्माण केलेले आहे, 84 लाख योनी बनवले आहे, त्याच्यासाठी त्याला रुद्र. रुद्र हा अग्नीचा अवतार आहे. म्हणून आपण रुद्र ज्या श्रावण पुण्य पूर्वकाळामध्ये जो रुद्र जर करतो तर आपल्या संपूर्ण अख्ख्या कुळांचं जे काय आहे, जसं काय म्हणतात यत्र ब्रह्मांडे तत्र पिंडे, म्हणजे आपल्या जेवढ्या पितरांचं काय ब्रह्मांड निर्माण झालंय पापाचं, त्याचा क्षय होतो. म्हणून शिवभक्ती करावी.
अंगभूत आपल्या संपूर्ण गावकऱ्यांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि उत्तम आयुष्यासाठी इथं महारुद्र आयोजित केलेला आहे. त्यासाठी आम्ही सर्व ब्रह्मवृंद आम्ही पुण्यापासून इथं आलेलो आहोत. तुम्ही सर्वांनी आमचं चांगलं स्वागत केलेलं आहे. इथं गणपती पूजन, पुण्यावाचन वगैरे आता चालू झाले, पूर्ण झालेलं आहे. याच्यानंतर आपल्याकडे होणार आहे इथं महारुद्र. श्रावण महिन्यात लोक लघुरुद्र आयोजित करतात. लघुरुद्र म्हणजे एकंदर 11 ब्राह्मण लागतात. 11 ब्राह्मण म्हणजे एक ब्राह्मण बोलतो आणि 10 जण ऐकतात. असे 11 आवर्तन झाले की 121 आवर्तन होतात. 121 आवर्तन झाले पाचवा अध्यायाच्या रुद्राच्या की त्याचा तो लघुरुद्र होतो. आता आपण इथं महारुद्र आयोजित केलेला आहे. महारुद्रामध्ये 11 लघुरुद्र म्हणजे एक महारुद्र होतो.
1351 आवर्तन.
1351 आवर्तन होतात त्याचे, म्हणून त्याला आपण महारुद्र म्हणतो. आणि ही जी पूजा करतो याच्याने संपूर्ण पुण्यफळ आपल्या सर्वांना मिळतं. आपण इथं संकल्प घेतलेला आहे, संपूर्ण गावकऱ्यांचं उत्तम आयुष्य आणि उत्तम आरोग्य मिळावं, सर्व प्रकारच्या लक्ष्मी म्हणजे दशविध लक्ष्मी आपल्या सर्वांच्या घरी याव्यात आणि त्यांचं वास्तव्य आपल्या घरात कायम असावं, म्हणून आपण ही पूजा करत आहोत. सर्वांनी याचा पूर्ण मनापासून लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
ओम नमः शिवाय.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.